नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज एकदम मस्त भन्नाट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मी आत आज ना तांदळाची रेसिपी दाखवणार आहे. तांदळात गरम पाणी ओतणार आणि त्याची रेसिपी दाखवणार. तर इथे बाई मी तांदूळ घेतलेले आहेत, राशनचेच तांदूळ आहेत आणि त्याची रेसिपी बनवणार आहे मी. तर इथे वाटीत असं घेतलेले अंदाज म्हणजे तुम्हाला किती घ्यायचे ते घेऊ शकता, त्याचं काही मा मोजमाप नाही. इथे पाणी गरम केलेलं आहे, चांगलं उकळून पाणी घेतलेलं आहे भरपूर आणि गॅस बंद करते आता. आणि हे मी तांदूळ धु स्वच्छ धु धुवून घेतलेले एकदम मस्त, दोन चार पाण्याने धुवून स्वच्छ घ्यायचे तांदूळ. राशनचे तांदूळ आहेत ते दोन चार पाण्याने मी धुतले आहेत. आता ह्याच्यात मी ओतणार आहे गरम पाणी. तर गरम पाणी ओतल्यावर काय होते पहा, हे गरम पाणी ओतलं ओतते आता ह्याच्यात. हे पहा, हे पूर्ण गरम पाणी मी या तांदळात ओतणार आहे. बघा भरपूर उकळतं पाणी आहे आणि हे तांदळात पूर्ण ओतून देणार आहे. धुतलेले तांदूळ आहे त्याच्यात ओतून देणार आहे. आणि हे आता असंच न हलवता न काय करता असेच ठेवणार आहे आणि पाणी थंड होतपर्यंत आपण थांबणार आहे. याला झाकून ठेवते थोडा वेळ. पाणी जोपर्यंत थंड होईल ना तोपर्यंत आपल्याला काढायचं नाही बाजूला. तर लगेच हे बघा पाणी थंड झालेलं आहे, अगदी बोट जाते म्हणजे कोमट झाले बरं, थंड झालं पाणी. आता मी हे तांदूळ काढणार आहे आणि वाटायला घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेते आता. ह्याची मी बनवणार आहे जबरदस्त रेसिपी, अगदी पटकनी चट होणारी रेसिपी. तर नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, तुम्हाला समजेल आता पुढे काय बनतं ह्याच्या. हे एकदम घाईच्या कामात रेसिपी आहे ही, अगदी सोपी आणि खरंच मस्त जाळीदार बनणार आहे. ह्याचं याचं काय बनतं ते खूप छान. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल काय बनवते मी पुढे ते. तर हे तांदूळ तुम्हाला किती घ्यायचं ते घेऊ शकता. तांदळात पी पाणी मात्र घालायचे तुम्हाला डुबेपर्यंत आणि ते गरम पाणी ओतायचे, थंड पाण्यात नाही पा तांदूळ ठेवायचे. अगदी पाच मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं थंड होणार लगेच पाणी. ते थंड झालं का मग आपल्याला काढायचं बाजूला ना वाटायला घ्यायचं तांदूळ. तर हे तांदूळ एकदम माहीन वाटणार आहे, मस्त माहीन वाटून घेणार आहे. त्याच्यात पाणी पण टाकणार आहे थोडंसं आणि वाटून घेते मस्त. मिक्सरच्या भांड्यावरच वाटते म्हणजे नंतर तुम्हाला कळेल कसं कशा पद्धतीने वाटते. आता हे झालेलं आहे वाटून. आता आपल्याला कळत की झालं आहे क का नाही झालं आहे बारीक सर्व कसं कळणार, मग एक ही चाळण ठेवायची आणि चाळणीने चाळून घ्यायचं पीठ. हे सगळं गाळून घेणार आहे. ते थोडंफार कण राहिलेले असतील किंवा काय राहिले असतील ते आपल्याला उपयोगी पडणार नव्हते ते, आणि आपल्या रेसिपी खराब झाली असती तर ते पडलं असं तर, म्हणून ते गाळून घेतल्याने आपल्याला एकदम फाईन पेस्ट भेटलेली आहे करण्यासाठी. हे पहा थोडं थोडं जाळं थोडं जाडं जाडं आहेच त्याच्यात पहा.
आता हे बघा कन्सिस्टन्सी कशी आहे. अजून तुम्हाला थोडं पाणी घालायचं तर घालू शकता. तर मी पाहते पुढे काय करायचं ते. तर आपल्याला बनवायचं आहे घावण. झटपट घावण बनणार आहे एकदम. पहा कशा पद्धतीने घावण बनतंय झटपट एकदम. आपल्याकडे आपल्याला कसं घाईत बनवायचे आपल्याला, तर नको आपल्याला ते ढोश्याच्या भानगडीत पडाय नको कशाच्या. आपलं झटपट घावण क्या कशा पद्धतीने बनणार आहे ते पण पहा तुम्ही पुढे. ना पीठ दळायचं ना काही करायचं, असंच तांदूळ घ्यायचे, हे जरा शिंपडायचं पाणी. तर ह्याला प्रॉब्लेम येते का काय, ह्याला खिळे आहे तिथे लोखंडाचे, त्याच्यावर प्रॉब्लेम येईन असं वाटतं मला अंदाज. तर पाहते मी एक बनवून पाहते, मग कळेन तुम्हाला. तर असं पातळ एकदम करायचं ते आणि हे द्यायचं ओतून याच्यावर. तर हा तवा पण उत असा उलटा आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येणारच आहे या तव्यात. तर मी आता बघू कसं निघतंय, नाही तर दुसरा तवा घेते. अगदी जाळीदार मस्त तुम्हाला घावण दाखवणार आहे आणि ते बी झटपट होणार. ना पीठ दळायचं ना काही करायचं, घ्यायचे तांदूळ लगेच दळायचे का लगेच बनवायचे. अगदी सोप्या पद्धतीत मस्त बनणार आहे. तुम्ही जाळीदार दिसते, जाळी बघा किती पडलेली आहे त्याला. आता ह्याला मी बघते, हे प्रॉब्लेम आलेला आहे मला इथे जरासा ते खिळ्यांमुळं फाटलं जाते तिथून. तर पहा आता लगेच निघतं ते. हे खिळ्यांमुळे थोडं प्रॉब्लेम झालेला आहे. मी आता हे नाही घेणार, दुसरं घेते भांडं. हे बघ किती पण जाळीदार पांढरं शुभ्र निघाले, अगदी पांढरा शुभ्र निघतो. तर ते ना ह्याच्यात नाही काढता येत बरोबर. दुसरा आपला जुना आपला आहे ना फॅन, तो घेतलेला आहे आणि ह्याच्यावर द्यायचं ओतून. थोडंसं तापले का बघते मी आधी, शिंतोडा मारते पाण्याचा जरा. हे बघा तापलेलं आहे, तर हे ओतते मी ह्याच्यात. हे पहा, आणि हे असं फिरून घ्यायचं सगळं. हे कसं असं असं भांडं लागतं त्याला, तर मग ते फिरतं जाय. आता याच्यात पण निघतात, पण आता जुना आहे भरपूर, बघूया निघते का. निघणारच आहे का हे बघा, मस्त निघते बघा. त्याला वेळ नाही लागत किंवा काहीच नाही होत, पटापट निघतात आपले घावण, एकदम पांढरे शुभ्र जाळीदार घावण. पहा आता दुसरे पण दाखवते लगेच आणखी एखादं काढून. मी फटाफट केलेली आहेत बरीच, तर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने फिरवायचं.
आणि तिच्या बाजूच्या लगेच कड्या उचलतात बघा. हे कड्या उचललेल्या आहे ना बाजूच्या, हे बघा तर झालं समजायचं आपलं. हे पहा किती पटापट निघतंय, कसलंच टेन्शन नाही, काहीच नाही. हे पहा पांढरं शुभ्र एकदम मस्त. कसं वाटलं तुम्हाला घावण, झटपट घावण? तर नक्कीच आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट द्या, लिहून मला पाठवा. येतात तर मी चाळण भरून केलेली आहेत पहा, अगदी पांढरे शुभ्र आणि जाळीदार घावण तयार झालेले आहेत, खूप छान. पहा किती जाळ्या आहेत त्याला आणि मोठे मोठे चांगले झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडेल हे. तुम्ही कशाबरोबर, चटणीबरोबर खा, चहाबरोबर खा, भाजीबरोबर खा, कशाबरोबर खा, एकदम मस्त झालेले आहेत पांढरे शुभ्र आणि पटकन झटकापट पाच मिनिटात रेसिपी तयार होती, पाचच मिनटं लागतात. अगदी पांढरे शुभ्र वा किती सुंदर दिसतात. नक्कीच आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असलं पाहत असलं तर जरूर सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मसाल्याविषयी सांगते मी पुढे. मसाल्याचा स्टॉक आलेला आहे माझा, स्क्रीनवरती बघा नंबर दिलेला आहे, तुम्हाला घ्यायची असली तर ऑर्डर करू शकता. तर इथे आता पुढे
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
मसाला तर घ्याच, पण घावण कशी झाले ते मात्र कमेंटमध्ये कळवा. चला लाईक करा.